भाषेबद्दल तुम्ही द्वेष आमच्या महाराष्ट्रात आमच्या मराठी माणसाला करायला लावणार आणि तुम्हाला परदेशात जायचं असतं, तुम्हाला गुवाहाटीला पळून जायचं असतं.
ठाणे और मीरा भाईंदर का मेरा मतदार संघ है. जनता से जब भी बात करता हूं तो प्योर मराठी में बात करता हूं और मीरा भाईंदर की ओर जाता हूं तो मीरा भाईंदर में एंट्री किया तो मेरे मुंह से ऑटोमेटिक हिंदी लैंग्वेज चालू हो जाती है. आजकल हम लोग ऐसे बोलते हैं कि मराठी मेरी मातृभूमि है, मेरी माँ है, मगर हिंदी हमारी लाडली बहन है, क्योंकि उस लाडली बहन की वजह से आज हम इतने, देखो, 237 के ओर पे हम आगे आ गए और उनकी माध्यम से, क्योंकि मौसी का हाथ जो है लाडली बहन ने थोड़ा कम कर दिया है.
प्रताप सरनाईक साहेब हिंदी भाषेला लाडकी बहीण का म्हणाले? कारण केंद्रातल्या नेत्यांना खुश करायचंय. सत्ताधारी जे ज्यांच्यासोबत ह्यांनी सेटलमेंट केली त्यांच्यासोबत ह्यांना जुळवून घ्यायचंय, म्हणून ह्यांना हिंदी भाषेचा पुळका दाखवायचा आहे, दुसरं काही नाही. अहो, मराठी मराठी म्हणणार आणि मराठी नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करणार आणि मराठी नेत्याच्याच पाठीत खंजीर खुपसणार, गद्दारी करणार, त्यांच्यासोबत फारकत घेणार. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये जायचं असेल तुम्हाला हिंदी इंग्रजी आली पाहिजे. माझं सुद्धा प्रेम सगळ्या भाषांवर आहे. मराठी आमची आई असेल तर हिंदी आमची मावशी असेल, इंग्रजी अजून आमची. या तीनच भाषा काय, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. छत्रपती संभाजी महाराजांना 8 भाषा येत होत्या, मग आपल्याला का आल्या नाही पाहिजेत? आपल्याला सुद्धा आल्या पाहिजेत.
हिंदी तो बोली भाषा बन गई है हमारी मुंबई की. हमारी मुंबई की जो भाषा है, शायद मुझे नहीं लगता है कि इतनी प्योर हिंदी रहेगी, क्योंकि हम भी कभी कभी हिंदी बोल देते हैं, मगर बीच में हमारे एक दो वर्ड कभी इंग्लिश आ जाते हैं तो कभी मराठी आ जाते हैं. तो हमारी ये बोली भाषा हम हिंदी को कहते हैं और इसी तरह से हम आगे जा रहे हैं.
नेते खोटं सांगतात, नेते तुमचा घात करतात, तुम्ही पुढे जाऊ नये म्हणून फक्त एकमेकांचा द्वेष करतात. ह्यांची ईडी पासून संरक्षण, ह्यांचं सीबीआय पासून संरक्षण, ह्यांना मंत्रिपदाचं संरक्षण. सत्तेसाठी लाचारी, मंत्रिपदासाठी लाचारी, काहीतरी मिळेल म्हणून लाचारी, मराठीशी गद्दारी, मराठी अस्मितेशी गद्दारी, मराठी माणसासोबत गद्दारी आणि हिंदीचं लांगुल चालन. कोण करताय महाराष्ट्रासोबत गद्दारी? ज्याने आयुष्यभर मराठी माणसाच्या हक्कासाठी मुंबईसह महाराष्ट्रात संघर्ष केला, मराठी माणसासाठी संघर्ष केला, मराठी माणसाच्या हक्क अधिकारासाठी संघर्ष केला आणि ज्यांची हयात मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी आणि खास करून मराठी नेत्यांच्या प्रतिनिधित्वासाठी घालवली.
त्या नेत्याच्या छायेमध्ये मुंबईच्या अस्मितेसाठी जे राजकारण करतात त्यांनी अचानक हिंदी भाषा आमची बहीण म्हणतात. याचा अर्थ हा सत्तेचा लाचारपणा आहे. ही ईडी पासून मिळणारी सुटका आहे. हिंदीची लाचारी म्हणजे ही पळवाट आहे. कधी महाराष्ट्रापासून मुंबई तोडतील हे सांगता येत नाही. हे महाराष्ट्रात घडलंय, मराठी माणसासोबत घडलंय, महाराष्ट्रातल्या लोकांसोबत घडलंय, सत्ताधारी मंत्र्यांकडून घडलंय, सत्ताधारी पक्षाकडून घडलंय. अहो, हिंदी भाषेला आता राष्ट्रीय भाषेचा दर्जा आमच्या महाराष्ट्रात दिला जातो. हिंदी भाषेविषयी द्वेष नाहीये. हिंदी भाषा, इंग्रजी भाषा ही प्रत्येकानं शिकली पाहिजे, परंतु बोलायचं एक, करायचं एक आणि लोकांची दिशाभूल करायची एक. फक्त मराठी या भाषेसाठी ज्यांनी हजारो तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, मराठी भाषेसाठी ज्यांनी कित्येक कार्यकर्त्यांचे जीव घेतले, मराठी अस्मितेसाठी शेकडो गुन्हे ज्याने अंगावर घेतले, त्या शिवसैनिकांसोबत हिंदी भाषेला लाडकी बहीण म्हणणं म्हणजे केलेली गद्दारी आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, होय, हे महाराष्ट्रात घडलंय, मुंबईत घडलंय आणि मराठी भाषेचा आग्रह करणाऱ्या मंत्र्याकडून घडलंय. ज्यांनी आणि ज्या सरकारने महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची भूमिका घेतली, ती लोक हिंदीला लाडकी बहीण म्हणतायत. याच्यापेक्षा विरोधाभास दुसरा तो काय? आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. कोणी महाराष्ट्रासोबत गद्दारी केली, कोणी मराठी माणसासोबत बंडखोरी केली, या सगळ्या गोष्टीवर मित्रांनो रोखठोक चर्चा करूया. या महाराष्ट्रात मराठी माणसासोबत फारकत घ्यायची, मराठी माणसासोबत त्या ठिकाणी गद्दारी करायची हिंमत कोणामध्ये आहे, याबाबत आपल्याला बोलायचं आहे, याबद्दल भूमिका मांडायची. आणि ही भूमिका मी एक मराठी माणूस म्हणून, एक महाराष्ट्रातला जाणकार म्हणून, अर्थात माझं प्रेम मराठी भाषेवर आहे, माझं प्रेम हिंदी भाषेवर आहे, माझं प्रेम इंग्रजी भाषेवर आहे, मला सगळ्या भाषा आल्या पाहिजेत. परंतु आजपर्यंत आम्हाला दिशाभूल केलं. अहो, नेत्यांनी सांगितलं असं करा. लोकांनी स्वीकारलं, महाराष्ट्रातल्या सरकारने सुद्धा ते इम्प्लिमेंट केलं. आम्ही वळत होतो इतर भाषांकडे, आम्हाला गरज होती इतर भाषांचं ज्ञान घ्यायची, पण याच राज्यकर्त्यांच्या, याच खोटं बोलणाऱ्या लोकांनी वेळोवेळी आमची दिशाभूल केली. शेवटी आमचं राजकारण्यांवर प्रेम असतं, शेवटी भूमिका मांडणाऱ्यांच्या काही भूमिका आम्हाला आवडतात. आम्ही मराठी भाषेलाच सर्वोच्च भाषा मानलं, आम्ही हिंदी नाही बोलायला शिकलो, आम्ही इंग्रजी नाही बोलायला शिकलो, समजून घ्यायला शिकलो आणि आमचा घात झाला. घात कुणी केला? याच राज्यकर्ते नावाच्या आतापर्यंत ज्याने ज्याने सत्ता भोगली त्या भाषेच्या गद्दारांनी आमच्याशी ज्या पद्धतीची फसवणूक केली. आणि मित्रांनो, मग त्या विषयावर आपण बोललं पाहिजे की बांधवांनो आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही. म्हणून भाषेचा आदर केलाच पाहिजे, सगळ्या भाषा शिकल्याच पाहिजेत. आज तुम्ही भारतात आहात म्हणून मराठी सोबत हिंदी इंग्रजी पाहिजे, पण ज्यावेळी जगामध्ये जातो आपण, इतर देशांमध्ये फिरतो, कदाचित त्यांची भाषा आणि कदाचित आपण तिकडे बोलू शकतो ती इंग्रजी भाषा आपल्याला येत नाही, आली नाही किंवा आम्ही ते स्वीकारली नाही, म्हणून आमचा सत्यानाश झाला. म्हणून मित्रांनो मी बोलतोय, राज्याचे सन्माननीय परिवहन मंत्री, सन्माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब म्हणतात, हिंदी भाषिकांच्या कार्यक्रमाला जातात, हिंदी भाषिकांच्या मनामध्ये जागा निर्माण करण्यासाठी, हिंदी भाषिकांचा उदो उदो करण्यासाठी परप्रांतीय मतं पाहिजेत ना, मग ती आपल्या हिताचे असले पाहिजेत. मग त्यांच्यासारखं लाडकं बोलण्यासाठी प्रताप सरनाईक बोलता बोलता बोलून गेले की मराठी आमची जशी मातृभाषा आहे तशीच हिंदी आमची लाडकी बहीण आहे. कशासाठी? लाडकी बहीण योजनेचं क्रेडिट अजून खात बसणार का तुम्ही? घ्या तुम्ही महिलांना, तसंही तुम्ही उपकार करताय 1500 रुपये देऊन. एक दिवस महाराष्ट्राला भिकेला लावणार हे काय वेगळं सांगायची गरज नाही. परंतु हिंदी भाषिकांना गोड वाटावं म्हणून हिंदी भाषिकांच्या कार्यक्रमामध्ये जाऊन तिथं हिंदी भाषेला लाडकी बहीण म्हणणं, मग आतापर्यंत का मराठी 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 करत होते? आतापर्यंत का तुम्हाला इंग्रजीचा इतर भाषांचा पुळका आला नाही? आलेला असतो. सगळ्या मराठी भाषेवर राजकारण करणारे सगळ्यांची पोरं हिंदी आणि इंग्रजी माध्यमात असतात, शाळेमध्ये असतात, आणि आम्हाला मात्र मराठी भाषेचं प्रेम दाखवायला लावणार. आज ज्या प्रताप सरनाईक साहेबांनी हिंदी भाषेला लाडकी बहीण म्हणलं, मला वाईट वाटायची गरज नाही, परंतु जेवढ्या शिवसैनिकांनी मराठी भाषेवर प्रेम केलं, मराठी माणसावर प्रेम केलं, त्यांनी हिंदी आणि इंग्रजीची शिकवण आपल्या मुलांना दिली नाही. आणि जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, हिंदी पासून लांब राहिले, इंग्रजी पासून लांब राहिले, त्यांच्या पोरांना मार्केटमध्ये किंमत नाही. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये जायचं असेल तुम्हाला हिंदी इंग्रजी आली पाहिजे. माझं सुद्धा प्रेम सगळ्या भाषांवर आहे. मराठी आमची आई असेल तर हिंदी आमची मावशी असेल, इंग्रजी अजून आमची इतर कोण असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत हो. पण ज्याने दिशाभूल केली ती राज्यकर्ती मंडळी डबल ढोलकी वाजवते, दोन डगरीवर हात ठेवते. आमचं तर प्रामाणिक मत आहे, सगळ्या भाषा आल्या पाहिजेत. ह्या तीनच भाषा काय, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. छत्रपती संभाजी महाराजांना 8 भाषा येत होत्या, मग आपल्याला का आल्या नाही पाहिजेत? आपल्याला सुद्धा आल्या पाहिजेत. सगळ्या भाषांवर प्रभुत्व असलं पाहिजे. जर तुम्हाला गल्लीपासून दिल्लीपर्यंत नाही, जगभर तुमचं भ्रमण होत असेल, तुम्हाला सगळ्या भाषेंचा आदर असला पाहिजे, ती आली पाहिजे. नेते खोटं सांगतात, नेते तुमचा घात करतात, तुम्ही पुढे जाऊ नये म्हणून फक्त एकमेकांचा द्वेष करतात. तुम्हाला राजकारणाचं उदाहरण सांगतो. एखाद्या पक्षाचा माणूस विरोधी पक्षाचा प्रचंड द्वेष करत असतो, पण ह्याच राजकारण करणाऱ्या नेत्यांचे वरच्या सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यासोबत चांगले संबंध असतात. आपल्याला दुश्मनी घ्यायला लावतात आणि स्वैर संबंधापासून सगळे रोटी भेटी व्यवहार यांचे होतात. मग आम्हाला मूर्खात कशाला काढताय? हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. अजून मला महत्वाचं सांगायचंय, भाषेबद्दल तुम्ही द्वेष आमच्या महाराष्ट्रात आमच्या मराठी माणसाला करायला लावणार आणि तुम्हाला परदेशात जायचं असतं, तुम्हाला गुवाहाटीला पळून जायचं असतं. अहो मराठी मराठी म्हणणार आणि मराठी नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करणार आणि मराठी नेत्याच्याच पाठीत खंजीर खुपसणार, गद्दारी करणार, त्यांच्यासोबत फारकत घेणार. मग तिथं तुमचा मराठी बाणा कुठं जातो? हा माझा साधा सरळ पडलेला प्रश्न आहे. हिंदी भाषेचा द्वेष नाही करायचा, इंग्रजी भाषेचा द्वेष नाही करायचा, मराठीचा सुद्धा नाही करायचा. पण आमच्या मराठी माणसाला, आमच्या सर्वपक्षीय मराठी नेत्यांना टार्गेट कोण करतंय? सत्ताधारी जे बसलेत आमच्याच मराठी नेत्यांच्या मागे ईडी, सीबीआय इतर गोष्टी लावतात, त्यांचं जगणं मरणं मुश्किल करतात. त्यावेळेस आम्हाला मराठी भाषेचा जेवढा कळवळा येतो तेवढाच मराठी माणसाचा येतो. त्यावेळेस ह्यांचं मराठी पण कुठे गेलेलं असतं? आपल्याच नेत्यासोबत, महाराष्ट्रासोबत गद्दारी करतात, त्यावेळेस ह्यांचं मराठी पण कुठे गेलं असतं? हे प्रताप सरनाईक साहेब हिंदी भाषेला लाडकी बहीण का म्हणाले? कारण केंद्रातल्या नेत्यांना खुश करायचंय. सत्ताधारी जे ज्यांच्यासोबत ह्यांनी सेटलमेंट केली त्यांच्यासोबत ह्यांना जुळवून घ्यायचंय, म्हणून ह्यांना हिंदी भाषेचा पुळका दाखवायचा आहे, दुसरं काही नाही. कारण ह्यांची ईडी पासून संरक्षण, ह्यांचं सीबीआय पासून संरक्षण, ह्यांना मंत्रिपदाचं संरक्षण किंवा मंत्रिपदाचा वाटा हे केंद्राला आणि हिंदी भाषिक नेत्यांना खुश करण्यासाठी आहे, म्हणून ह्यांना लाडकी बहीण आठवते, दुसरं काही नाही. बांधवांनो, मला एवढंच म्हणायचंय, मी कुणाचाही द्वेष करत नाही. मला अभिमान आहे प्रताप सरनाईक साहेबांचा. ते बाजूला पडले होते, त्यांच्यावर ईडी, सीबीआय इतर चौकशा सुरू होत्या. फक्त त्यांच्या शिंदे साहेबांनी भाजप सोबत सलगी केली. आता त्यांना ईडीची नोटीस येत नाही, आता सीबीआयचं काहीच येत नाही, म्हणून त्यांना हिंदी भाषेचा गोडवा वाटतो. याला लाडकी बहिणीचं प्रेम म्हणतात. फक्त स्वार्थासाठी सगळं आहे. पण मित्रांनो, माझं भाषेबद्दलचं मत जर असेल, तुम्हाला सगळ्या भाषा आले पाहिजेत, तुमचं प्रभुत्व आलं असलं पाहिजे आणि तुम्ही ते अंगीकारलं पाहिजे आणि टॉप टू बॉटम तुम्ही सगळ्या क्षेत्रात पारंगत झाले पाहिजे, एवढं माझं मत आहे. म्हणून मला प्रताप सरनाईकांच्या हिंदी भाषेच्या प्रेमाबद्दल आश्चर्य वाटलं आणि मला धक्का सुद्धा बसला, म्हणून मी हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला कसं वाटलं, भाषेबद्दल तुमचं काय मत आहे, माझ्या भूमिकेबद्दल काय मत आहे, प्रताप सरनाईकांच्या भूमिकेबद्दल काय मत आहे आणि मग मराठी माणसांनी काय करायचं याची रोखठोक मांडणी मी करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. जास्तीत जास्त नवीन असाल या चॅनलवर तर नक्कीच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि संपर्कात राहूया. जय शिवराय, जय महाराष्ट्र.